अकोट तालुक्यातील सातपुड्याच्या पायथ्याशी वसलेल्या बोर्डी गावातील शेतशिवारात शेतकरी निलेश शांताराम महाले हे गव्हाला पाणी देत असताना अचानक वन्य प्राण्याने त्यांच्यावर हल्ला केला. या हल्ल्यात त्यांच्या पोटावर व कमरेवर जखमा झाल्या. आरडाओरड करत त्यांनी कसाबसा जीव वाचवला. घटनेची माहिती गावात पसरताच ग्रामस्थांनी तातडीने धाव घेत जखमी महाले यांना प्राथमिक उपचारासाठी अकोट येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. त्यानंतर पुढील उपचारासाठी त्यांना अकोला येथे हलवण्यात आले असल्याची माहिती मिळाली आहे. या परिसरात यापूर्वीही 4 ते 5 शेतकरी व शेतमजुरांवर वन्य प्राण्यांनी हल्ले केल्याच्या घटना घडल्या आहेत. याबाबत शेतकरी संघटनेचे विदर्भ प्रदेशाध्यक्ष लक्ष्मीकांत कौटकर यांनी वारंवार वन विभागाला निवेदने देऊन आंदोलने व बैठका घेतल्या, मात्र अद्याप ठोस उपाययोजना झालेली नाही. वारंवार होणाऱ्या हल्ल्यांमुळे शेतकरी, शेतमजूर तसेच शाळकरी मुले मुली भयभीत झाली असून परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे वन विभागाने तात्काळ दखल घेऊन वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकरी व ग्रामस्थांकडून होत आहे. Ajinkya Bharat News करिता देवानंद खिरकर, अकोट.